नमस्कार. आज 8 डिसेंबर 2024ला गडकिल्ले सत्यशोधकचे 20 जणं इरशाळगडच्या ट्रेकला आलो आहे आणि या इरशाळगडच्या ट्रेकला आल्यानंतर डोळे पाणवले जातील असं हे दृश्य तुम्हाला दिसेल. पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणावरती ही दरड इथे कोसळल्याच्या खुणा आहेत. मग कुणाचे पाण्याचे बॅरल दिसत आहेत, कुणाच्या घराच्या चौकटी दिसत आहेत, कुणाच्या घरावरून पूर्ण हे गेल्यानंतर त्यांच्या तुटक्या फुटक्या घराचे इथं सगळे अवशेष पडताना दिसत आहेत. मग कुणाच्या ट्रंका आहेत, खिडक्या आहेत, त्याच्यामध्ये हांडे पडले आहेत. आणि हे अशा पद्धतीनं निसर्गाच्या व्यवस्थितपणे काळजी न घेता होणारं खनन आणि त्या बाबतीत राहणाऱ्या लोकांचं कमी पडलेलं उद्बोधन याच्यातून घडलेली ही घटना आज आपण सगळे इथं पाहतोय. या सत्यशोधक गडकिल्ले मोहिमेचे जे संचालक आहेत अरिहंत, संदीप, युवराज या सर्वांनी आम्हा सगळ्यांना ही संधी दिली. त्यांचं आभार, धन्यवाद.
चिकटपट्टी लावावं लागते काय? चिकटपट्टी लावावं लागते.